आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज वाराणसी इथल्या 614 कोटी रुपयांच्या विविध योजनांची सुरुवात तसंच विकास कामांचं उद्घाटन केलं. दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून झालेल्या या कार्यक्रमात पंतप्रधानांनी विविध योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. आपल्या परिसरात स्वच्छता ठेवावी आणि औद्योगिक क्षेत्रात कामगारांना उत्तम सुविधा निर्माण करून द्याव्या, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. 2020-21 सालच्या खरीप हंगामासाठी केंद्र सरकारकडून सध्याच्या किमान हमी भावानुसार धान्य खरेदी सुरू ठेवली आहे. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश यांच्यासह 11 राज्यातून जवळपास 249 लाख मेट्रिक टन धान्य खरेदी करण्यात आलं असून एकट्या पंजाब राज्यातून अंदाजे 1176 लाख मेट्रिक टन धान्य खरेदी करण्यात आलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार आहे. यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. 243 सदस्य असलेल्या बिहार विधानसभेची निवडणूक 28 ऑक्टोबर आणि या महिन्याच्या 3 आणि 7 तारखेला घेण्यात आली. त्याचबरोबर विविध राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा जागांच्या पोटनिवडणुकीची मतमोजणीही उद्या होणार आहे. फटाक्यांच्या माध्यमातून वाढणारं प्रदूषण लक्षात घेता राष्ट्रीय हरित लवादानं राष्ट्रीय राजधानी दिल्लीमध्ये फटाक्यांची विक्री आणि वापरापासून संपूर्ण बंदी घातली आहे. आज मध्यरात्रीपासून ही बंदी लागू होत असून ती 30 नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत लागू असणार आहे. देशात उपचार घेत असलेल्या कोविड रुग्णांची संख्या काल सलग 11व्या दिवशी 6 लाखांपेक्षा कमी राहिली. सध्या देशात 5,09,673 रुग्णांवर उपचार सुरू असून 79,17,373 रुग्ण त्यातून आतापर्यंत पूर्णपणे बरे झाले आहे. त्यामुळे देशातली कोविड-19 रुग्ण बरे होण्याचा दर 92.56 टक्क्यांवर पोचला आहे. नागपुरात आज आतापर्यंत एकूण 102 व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आहे. त्यामुळे एकूण बाधितांचा आकडा 1,05,042 इतका झाला आहे. तर आतापर्यंत 98,137 व्यक्ती कोरोना विषाणू मुक्त झाले आहे. सध्या 3,435 ॲक्टिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहे. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू, तालासरी आणि आसपासचा परिसर आज पुन्हा सकाळपासून ते आतापर्यंत भूकंपाच्या 4 धक्क्यांनी हादरलाय. 4 धक्क्यांपैकी 2 भूकंपाचे धक्के हे 3.4 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचे होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.